कोणतंही काम करण्यासाठी जर आपण एक दिवस अगोदर प्लॅन केला तर नक्कीच आपली कामं ही पटापट होतात आणि कामाला गती मिळते. त्याचबरोबर आपली मानसिक तयारी देखील झालेली असते, त्यामुळे काम अगदी झटपट होतं आणि कंटाळवाणं अजिबात वाटत नाही. नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी पिल्लू येईपर्यंत म्हणजे जवळपास पावणे बारापर्यंत माझी जी डब्यांची रॅक आहे ती आवरून झालेली होती. दोन तीन डबे आणि थोडासा पसारा होता, तो येईपर्यंत तो आवरणं बाकी होतं, नाहीतर पूर्ण रॅक झाल्यातच जमा होती. कारण मी आदल्या दिवशीच प्लॅन केला होता की उद्या मला किचन आवरायला काढायचं आहे, कारण मला ऑलरेडी घराची साफसफाई करण्यासाठी खूप जास्त लेट झालेला आहे. त्याच्यामुळं जरा हातांना थोडीशी गती वाढवली हातांची आणि त्यासाठी आपली मानसिक तयारी करून अगदी पटपट असं कामांना सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पिल्लूला थोडंसं फ्रेश वगैरे केलं आणि त्याला जेवायला वगैरे दिलं. त्यानंतर मग किचन ट्रॉली काढून घेतल्या. त्याच्यातलं साहित्य काढण्यासाठी पिल्लूने मला खूप जास्त मदत केली. फक्त साहित्य काढण्यासाठीच नाही तर पिल्लूची कालपासून मला खूप जास्त मदत होते, त्यामुळं माझी कामं पटापट होत आहेत. व्हिडिओ शूट करणं असेल थोडाफार करतो, जास्त देखील करत नाही कारण त्यालाही कंटाळा येतो. परंतु असो, जे काही केलेलं आहे त्यामध्ये आपण आनंदी राहायचं आणि त्याला प्रोत्साहन देऊन आपली कामं पटापट होण्यासाठी आपण देखील आपल्याला एक कंपनी मिळते गप्पा मारण्यासाठी आणि कामात मदत करण्याची थोडीफार सवय असायला हवी. मुलगा असो मुलगी असो, काम हे प्रत्येकाला आलंच पाहिजे. त्यासाठी त्याला कुठल्याही कामाची लाज वगैरे अजिबात वाटत नाही. मला हेल्प करतो, परंतु थोडासा म्हणजे कानकून करत असतो काम करण्यासाठी, परंतु त्याला गोड बोललं की तो बऱ्यापैकी मदत करतो. सध्या त्याला हाफ डे आहे, त्याच्यामुळे मग त्याची मला म्हणजे एखादी वस्तू आपण जर स्वच्छता करण्यासाठी आतमध्ये बाथरूममध्ये बसलो, एखादी वस्तू लागते त्याला सांगितली की तो आणून देतो. जर मी एकटीच असेल तर मला उठून घ्यावं लागतं, त्याच्यामुळं त्याला जे मागेल ती गोष्ट तो हातामध्ये देतो, तेवढीच आपल्याला मदत होते. तर किचन ट्रॉली वगैरे क्लीन केल्या, त्यातील साहित्य काढून घेतलं आणि पहिलं म्हटलं आतमध्ये जी काही धूळ वगैरे आहे ती एका कॉटनच्या कपड्याने पहिली पुसून घ्यावी आणि त्यानंतर अर्बन वाईबचं किचन क्लीनर मारून ठेवायचं आणि त्यानंतर क्लीन करायचं. खरंच इतकं छान आहे ना ते किचन क्लीनर. या अगोदरच मी वापर केलेला, परंतु आज डीप क्लिनिंग करण्यासाठी पहिल्यांदा वापरलं. मला खूप जास्त आवडलं. आता मी बाथरूम क्लीनर देखील मागवणार आहे, परंतु थोड्या दिवसानंतर. सर्व ट्रॉलीच्या खालची जी स्पेस आहे ती पहिली स्वच्छ करून तिथं अर्बन वाईबचं किचन क्लीनर मारून ठेवलं. त्यानंतर हा जो बेसिनच्या खालचा जो कप्पा आहे ना तिथं एक्स्ट्राचं साहित्य खूप जास्त आहे. हंडे असतील किंवा ज्या प्लास्टिकच्या जाळ्या वगैरे आहेत, त्याचबरोबर मातीची भांडी हे ते सर्व काही ठेवलेलं आहे. पहिले तर म्हटलं ते काढून घ्यावेत, एक्स्ट्राचं साहित्य काढून घेऊन स्वच्छ करून ते सुकल्यानंतर मग आपल्याला एक एक कप्पा व्यवस्थित करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं माझी कामाची तयारी चालूच होती. भांडी वगैरे सर्व काही काढून घेतलेले आहेत. थोडीफार भांडी घासून तिकडे गॅलरीमध्ये वाळत ठेवलेली होती. सर्व काही कामं करून घेतली, भांडी वगैरे घासून झाली. त्यानंतर मला किचनची टाईल्स क्लीन करायची होती, परंतु त्याच्या अगोदर म्हटलं फॅन आपला क्लीन करून घ्यावा, कारण किचनमधला फॅन जो आहे ना तो खूप जास्त चिकट होतो. कारण फोडणीचे वगैरे जे काही तेल उडालेलं असतं त्याच्यावरती जाऊन डायरेक्ट बसतंय, त्याच्यामुळं फॅन खूप जास्त खराब झालेला होता. इथं स्प्रे मारून घेतला आणि थोड्या वेळासाठी सोडलं. जास्त वेळ देखील मला नव्हता, कारण संध्याकाळची वेळ होत आलेली होती. खिडकी स्वच्छ करून ज्या टाईल्स वगैरे आहेत किचनच्या त्या मला स्वच्छ करून घ्यायच्या होत्या. पिल्लूला मी सांगत होते खूप जास्त फॅन खराब झाला आहे आणि धूळ देखील आहे, तर पिल्लू सांगत होता इथं स्प्रे मारणं चाललेलं आहे वगैरे वगैरे, त्याच्या गप्पा चालूच होत्या.
किती सेकंद? अर्धा तास?
तर आता ते फॅन वगैरे क्लीन करून झाल्यानंतर खिडकी स्वच्छ धुवून घेतली पाणी टाकून.
तीस मिनिट नाही थांबणार मी.
किचनची जी खिडकी आहे ना ती पाणी टाकून डायरेक्ट धुतली तर अगदी घरामध्ये एकदम म्हणजे प्रसन्न वाटतं, प्रकाशच जास्त पडतो असं मला वाटतं.
तीस सेकंद थांबल.
आत्ता मी गणपती बाप्पांच्या वेळेसच किचन क्लीन करून घेतलेलं होतं, परंतु पुन्हा ते खूप जास्त खराब झालेलं होतं, कारण सध्या आता हवा वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे आता इथून पुढे तरी धूळ वगैरे हे जे प्रमाण आहे ते जास्तच होतं. परंतु आपल्या पद्धतीने आपल्या परीने आपल्याला जेवढं होतंय तेवढं स्वच्छ करणं आपलं काम आहे, कारण प्रत्येक घरातील गृहिणी ही तिच्या पद्धतीने आपलं घर स्वच्छ करण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. तर अगदी छान असं माझं किचन आज चमकत आहे. डीप क्लिनिंग केल्यानंतर घर नेहमीच चमकत असतं. त्याचबरोबर सर्व भांडी लावून घेतली, त्यानंतर डबे वगैरे लावून घेतले. एक दोन डबे घासायचे बाकी आहेत, परंतु ते आता मी बाजूला ठेवलेत. आणि इथं छोटासा माझा क्रॉकरी युनिट आहे तो देखील स्वच्छ करून घेतला. आणि वेळ नव्हता, खूप जास्त घाई होती, त्याच्यामुळे आज मी काही पेपर वगैरे न टाकता डायरेक्ट लावून दिलेले आहेत. जे काही माझ्याकडं काचेचे कंटेनर आहेत ते देखील किचन ट्रॉलीमध्ये न ठेवता मी इकडेच ठेवते, कारण किचन ट्रॉलीचा खूप जास्त वापर होतो. अगदी छान असं किचन चमकत आहे. आता माझा हॉल आवरायचा बाकी आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. चलो बाय.